आजची वात्रटिका आहे उपोषण आणि प्रतिउपोषण. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 21 जून 2024 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. उपोषणांची टिंगल टवाळी या देशाला काही नवी नाही. उपोषणांची टिंगल टवाळी या देशाला काही नवी नाही. असा सुद्धा कुणी नसेल ज्याला उपोषणाची चर्चा हवी नाही. उपोषणाविरुद्ध उपोषण, उपोषणांची जुगलबंदी आहे. उपोषणाविरुद्ध उपोषण, उपोषणांची जुगलबंदी आहे. भावी उपोषण करते शोधू लागले आपल्याला कुठे कुठे संधी आहे. भावी उपोषण करते शोधू लागले आपल्याला कुठे कुठे संधी आहे. भरल्या पोटी ढेकर देत देत समर्थकांचे दुटप्पी वर्तन आहे. भरल्या पोटी ढेकर देत देत समर्थकांचे दुटप्पी वर्तन आहे. दुसऱ्याला विरोध करताना आपल्याचे मात्र समर्थन आहे. दुसऱ्याला विरोध करता करता आपल्याचे मात्र समर्थन आहे.